प्रेक्षक हो, महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईवर सुमारे 60 वर्ष माफियांचा प्रभाव होता. त्याकाळी मुंबईत गँगवॉरमधून होणाऱ्या चकमकी हा दैनंदिन जीवनातील रुटीनचाच भाग होता. त्या काळात वृत्तपत्रामध्ये गुन्हेगारी बातम्यांचा भरणाच असायचा. एकापेक्षा एक कुख्यात डॉन मुंबईवर आपला कब्जा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असायचे. त्यातील एक होता मन्या सुर्वे. काही जण म्हणतात की मन्या हा चिल्लर डॉन होता. मग चिल्लर डॉन पोलिसांच्या तावडीतून निसटल्यावर त्याला पकडण्यासाठी 3 वर्ष का लागली, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. मन्याला आपली दहशत निर्माण करायची होती. पठाण गँग आणि दाऊद गँग यासह इतर टोळ्यांमधील गुन्हेगारांपेक्षा आपली गँग अधिक क्रूर आहे अशी भीती नागरिकांच्या आणि बिल्डरांच्या, इतर गँगमधील गुन्हेगारांच्या मनात निर्माण करायची होती. तुरुंगात असताना मन्यानं तिथं आपली गँग तयार केली होती. काही जण त्याला हिंदू डॉन म्हणून ओळखतात, पण डॉन हा गुन्हेगारच असतो, मग तो हिंदू असो की मुस्लिम. अशा डॉनचा खात्मा करण्याचं अवघड काम पोलिसांना थंड डोक्यानं पद्धतशीरपणे प्लॅनिंग करूनच करावं लागतं. एकदा डॉन बनण्याची नशा डोक्यात गेली की मग कशाचंच भान राहत नाही. शत्रू काय आणि मित्र काय यातील सीमारेषा देखील काही वेळेला धुसर होत जाते. मन्याच्या गँगमध्ये सराईत गुन्हेगार होते, तसेच नवशिके देखील होते. पण मन्याला कोणाकडून नकार ऐकायची सवय नव्हती. मन्या रत्नागिरीच्या शासकीय रुग्णालयातून पसार झाल्यानंतर 3 वर्षे पोलिसांच्या हातात येत नव्हता. त्याचा लपून छपून वावर असल्यामुळं साहजिकच त्याला पैशाची गरज लागायची. मग तो मित्रांकडे पैसे मागायचा, तसंच खंडणीही मागायचा. त्याला जो कोणी नकार देईल त्याला तो ठोकायचा. खंडणी देण्यास नकार दिल्यामुळं जिम्नॅशियमच्या मालकावर मन्यानं संध्याकाळी जिममध्येच सर्वांसमक्ष गोळ्या झाडल्या, तर दुसऱ्या मित्राच्या तोंडावर त्याच्या घरी जाऊन ॲसिड टाकून त्याचा चेहरा विद्रूप केला. कोण होते ते दोघे? यासह विविध घटनांचा मागोवा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय सत्यवेध. माहीममध्ये स्लिम वेल जिम्नॅशियम ही नावाजलेली जिम होती. त्याचे मालक होते पप्पी पाटील. मन्याला पैशाची गरज असल्यामुळं त्यानं त्यांच्याकडे खंडणीची मागणी केली, पण पप्पी पाटील यांनी पैसे देण्यास असमर्थता दर्शवली. ही बाब मन्याच्या मनाला लागली, पण त्यावेळी तो काहीच बोलला नाही. तो काळ होता 1979चा. अशाच एका सायंकाळी मन्याची पावलं पप्पी पाटील यांच्या जिमच्या दिशेनं वळली. त्याकाळी जिमला जाण्याचं वेड तरुणांच्यात होतं. मन्या देखील शरीरानं धष्टपुष्ट असल्यानं सर्वांना वाटलं की हा युवक व्यायामासाठीच आलाय. काही जण आपापला व्यायाम करीत होते.
तर काही जण मन्याच्या चालीकडं आणि देहयष्टीकडं पाहत होते. अत्यंत सराईतपणे मन्या जिममध्ये चालत पुढं जात होता, पण त्याची नजर त्याचा मित्र पपी पाटील याला शोधत होती. अखेर मन्याला पपी पाटील दिसला. दोघांची नजरानजर झाली. पपी देखील मित्र भेटायला आलाय असं म्हटल्यावर पुढं झाला. पण अचानक मन्यानं खिशातून पिस्तूल बाहेर काढली आणि काही काळाच्या आत पपी पाटील यांच्या पायावर गोळ्या झाडल्या. जीवाच्या आकांतानं ओरडत पपी पाटील खाली कोसळला. जिममध्ये स्वतःचे दंड बळकट करणाऱ्या एकाही पैलवानाची मन्याला भिडायची हिंमत झाली नाही. जेवढ्या शांतपणे मन्या जिममध्ये आला होता तेवढ्याच शांतपणानं तो बाहेरही पडला. या एका कृत्यातनं मन्यानं दुहेरी डाव साधला होता. एकतर चांगली शरीरयष्टी असलेल्या पपी पाटील यांना त्यांच्याच मालकीच्या जिममध्ये जाऊन आपण गोळ्या घालू शकतो हे त्यानं समाजमनावर बिंबवलं, तर दुसरीकडं खंडणीस नकार दिला तर त्याची गत काय होते हे देखील त्यानं पपी पाटीलवर हल्ला करून दाखवून दिलं होतं. गोळ्या झाडल्यावर पपी पाटील घाबरून आपल्याला खंडणी देतील अशी मन्याची अटकळ होती, मात्र ती फोल ठरली. पपी पाटील खंडणी न देण्याच्या भूमिकेवर ठाम राहिला. दुसऱ्या घटनेत मन्यानं त्याचा खास मित्र अशोक मस्तकार यावर देखील असाच भयानक हल्ला केला. मन्या त्याचा डावा आणि उजवा हात म्हणून ओळखले जाणारे बाजीराव पाटील आणि शेख मुनीर यांना घेऊन मस्तकारच्या घरी गेला. त्याला तिथं बेदम मारहाण केली. त्यावेळी घरातील कुटुंबातील सदस्य तिथंच होते. त्यांच्यासमोरच हा दंगा सुरू होता. अखेर मन्यानं त्याचं ठेवणीतील अस्त्र बाहेर काढलं. खिशातून ॲसिडची बाटली काढून ती मस्तकारच्या चेहऱ्यावर फेकली. त्याचा चेहरा पूर्णपणे विद्रूप झाला. मात्र मस्तकारनं देखील रुग्णालयातून उपचार घेऊन आल्यावर तशा अवस्थेत मन्याला टक्कर दिली. त्यानं पोलिसांना मन्याच्या विरुद्ध पुरावा दिला. त्यामुळं मन्या आणखीनच संतापला आणि त्याचा गेम करायचा असं त्यानं ठरवलं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. मस्तकारचा गेम करण्याच्या तयारीत असणाऱ्या मन्याचाच गेम पोलिसांनी केला. तुम्हाला हा विषय आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि सत्यवेध चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.